सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे रमा ही रेवाला सांगते की जे तू काही आधी आमच्याशी वागली होती ना, आता तीच वागणूक तुला परत येते रेवा. तर लगेच रेवा ती ऐकून इकडे रडतच बोलते की मला तर असं वाटतंय की मी जे काही केलं होतं ना त्याचा पश्चाताप आणि त्याचे फळं मला आत्ता भोगताय वाटतं. आणि तुला माहिती नाही की तुझा फ्रीडम तुला भेटत होता, पण माझ्या घरी माझी आई मला एवढा त्रास देत होती की मला त्यामध्ये सफोकेटिंग होत होतं, ती मला कोंडून ठेवायची होती. म्हणूनच मी इकडे प्लॅन केला होता की अथर्वसोबत पळून जाऊन लग्न करेन म्हणून. पण इकडे अथर्व हा थोडा थोडा चेंज झालेला होता. जेव्हा त्याचं मन होईल तेव्हा जवळ यायचा आणि जेव्हा त्याचं मन होईल तेव्हा मला कोंडून घ्यायचा तो. तरी देखील मी त्याला सांगत होते की आपण लग्न करूयात. मग त्यांनीच मंदिरात जाऊन आपलं खोटं लग्न केलं, पण ते लिगली कसं असू शकतं ना मग ते लग्न आमचं. पण तो कायम मला असा ठरवायचा की संशय घेत होता माझ्यावर, कोणासोबत जायची, काय करायची, कुठे निघायची, स सारखं माझ्यावरती डाऊट घेत असायचा तो. म्हणूनच मी अथर्वला लाच दिली होती पैशांची. मी सांगितलं होतं की मी तुला पैसे देते, चला आपण रमा आणि अक्षयला फसूयात, आणि त्याला त्याच्यावर विश्वासही बसला. पण मला याच्यामधलं कोणालाच त्रास द्यायचा नव्हता, मला फक्त इथनं बाहेर पडायचं होतं. मग त्याच्यानंतर तुम्ही मला बाहेर काढले आणि इथं ह्या घरात आणलं, पण तुम्हाला वाटलं की मी तुमचा संसारच मोडायला निघाले. तर इकडे आयाजी शशिकांतकडे येते आणि त्याला सांगते की बास झालं, आता काही झालं ना तरी मी त्या रेवाला ना बाहेर काढून देणार आहे, घरात बिलकुलही ठेवणार नाही आहे. तर लगेच ते ऐकून शशिकांत हसतो आणि बोलतो की अगं ती आपला पेदा आहे या घरचा, तिला कुठे बाहेर काढते. तर लगेच आयाजी सांगतात की हो ते सगळं मान्य आहे, अरे पण तुला माहिती आहे का त्या रेवाचं त्या अथर्वसोबत. तर ते ऐकूनच इकडे लगेच शशिकांत म्हणतो की हो मला माहिती आहे की त्यांचं लग्न झालं आहे म्हणून आपण डिवोर्स द्यायला सांगू त्यांना. तर ते ऐकून इकडे आयाजीला धक्का बसतो. तर शशिकांत म्हणतो का गं ते पेदा आहे आपला, मग जर त्याला बाहेर काढलं तर आप मरणासाठी कोण राहील ना, त्याच्यासाठी त्या रेवालाच इथे राहू देतो. तर लगेच ते ऐकून आयाजी सांगते की हो मला सगळं मान्य आहे, पण म्हणून काय आपण तिच्या सगळ्या चुका मान्य करायच्या का आता? मला काय माहिती नाही, आपण ना मी मस्त एखादी दुसरी मुलगी शोधते अक्षयसाठी. तर ती ऐकून इकडे लगेच शशिकांत सांगतो की नाही दुसरी नको, मला तीच रेवा मुलगी हवी आहे माझी सून म्हणून, बाकी कुणीच नकोय मला. तर लगेच इकडे सा आयाजी सांगते की त्या मुलीवर असं काय लागलं आहे की तू तिचं नावच सोडायला तयार नाही आहे. तर लगेच शशिकांत सांगतो की कारण ती आपल्यासारखी आहे, ती अशी फालतू विचार नाही करत की असं नका करू हे नका करू सांगत बसत नाही, ती आपल्यासारखी आहे ना म्हणून मी असं बोलतोय. तर लगेच ते ऐकून इकडे आयाजीला धक्का बसतो. तर लगेच आयाजी सांगते की पण तुला तरी काही समजायला हवं ना. तर इकडे लगेच आयाजी सांगते की पण ते काही जाऊ दे, तिने माझी फसवणूक केली म्हणून मी तिला काही इथं थांबून देत नाही, आता जाऊ दे तिला. तर इकडे लगेच रेवा सांगते की तुला नाही माहिती की जेव्हा मी ह्या घरात आले ना तेव्हा मला असं वाटत होतं की तुमचा संसार बघून तुमचा मला असं वाटत होतं की माझा पण असा एक संसार हवा, म्हणून माझ्या मनात तुझ्याबद्दल कपट होतं, म्हणून मी तुझा खूप दोष केला आणि तुमच्या दोघांचा मी संसार मोडायला निघाले होते पण ना. तर इकडे लगेच रमा सांगते की मला माहिती आहे, पण ना आता तू मी तुला फक्त एवढंच सांगते की तू आता सगळं विसरून तू परत नव्याने सुरुवात करशील का? तू सगळं आता तुझे ते गुन्हे माफ कर, स्वतःला माफ कर आणि परत नव्याने सुरुवात कर. जेव्हा तू इथे आली होती तेव्हा पण मी तुला पहिल्यांदा तेच सांगितलं होतं की नव्याने सुरुवात कर, आता तेच कर, तू सगळं विसर आणि नव्याने सुरुवात कर. आणि जे काही अथर्वनी केलं आहे ना ते काय चूक नाही आहे, तो एक गुन्हा आहे, म्हणून गुन्ह्याला कधी माफी नसते. म्हणूनच ना आपण पोलिसात जाऊया आणि ती कंप्लेंट करूया, कारण ना कोणताही माणूस आपल्या दुसऱ्या स्त्रीवर हत्या हात उचलणं शक्यच नाही होणार. म्हणूनच मी तुझ्या पाठीशी आहे आता, बघ तू आता फक्त. तर इकडे दुसऱ्या दिवशी रेवा ही तिची बॅग घेऊन खाली येते, तर तिला सगळं बघत असतात. तर लगेच इकडे रेवा ही सगळ्यांना बोलते की तुम्ही जे मला सगळ्यांनी प्रेम दिलं त्याची मला कधी जाणीवच झाली नाही, पण तुम्ही जी नाती दिली होती ती कधीच तोडणार नाही मी, पण तुम्ही जे प्रेम आणि ते सगळं दिलं माझ्यासाठी त्याच्याबद्दल खरंच खूप thank you. आणि मी परत आता माझं तोंड कधीच दाखवणार नाही, माझी खूप चूक झाली आहे त्याबद्दल खरंच खूप सॉरी. तर ते बोलून तिथनं रेवा ही निघणार. तर मागून लगेच रेवा रमा ही रेवाला आवाज देते की बोलते थांब रेवा, आणि मला असं वाटतं की तू गेल्यानंतर इथलं वातावरण परत पहिल्यासारखं व्हावं म्हणून एका माणसाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर यायला हवा. तर ते ऐकून इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. तर रमा सांगते की रेवा आता जे काही काल झालं होतं ना ते सगळ्यांना सांग तू. तू आता सांग सगळ्यांना की काय झालं ते, कारण ना तो एक गुन्हा होता. तर लगेच ते ऐकून इकडे अक्षय सांगतो की काय गं रमा, काय झालं तुला? तुला माहिती नाही की ह्या बाईने सगळं केलेलं आहे, किती गुन्हे केले तिने, किती संशय घेतलेत माझ्यावर आणि किती त्रासही दिला, विसरली का तू ते? तर लगेच ते ऐकून रमा सांगते की मी विसरली नाही आणि त्या चुका केल्या ना त्या पण बरोबरच आहे तिच्या, पण तिच्यासोबत जे काही झालं ते चुकीचं झालं. तर इकडे लगेच ते ऐकून आयाजी सांगतात की पण झालंय काय काल? तर लगेच रमा सांगते की आयाजी काल ना अथर्वाने रेवावर जबरदस्ती करण्याचा हल्ला केला होता. तर ते ऐकूनच इकडे सगळ्यांनाही धक्का बसतो. तर लगेच इकडे आयाजी रेवाला विचारतात की रेवा हे सगळं खरं आहे का? तेवढ्यात तिथे अथर्व येतो आणि तो बोलतो की तिला काय विचारताय, ती खोटं बोलत असते आणि काय गं रेवा किती अजून खोटं पाडणार आहे मला? तर लगेच रेवा सांगते की तू मला किती खोटं पाडतोय आणि तू किती खरं बोलतोय ना ते बघ आधी. तर लगेच ते ऐकून इकडे रमा सांगते की तू खरं खरं सांग ना की तू काय केलं ते, कशाला इकडे वाऱ्याला पाणी चढवतोय तू? तर लगेच इकडे अक्षय सांगतो की बास झालं रेवा, माहिती आहे तू ही किती खोट खरं बोलतीये ती, आता निघून जा, परत तोंड नको दाखवू. तर लगेच इकडे रमा सांगते ती दाखवणारच नाही आहे, पण तिच्यासोबत जे झालंय ते चुकीचं झालंय म्हणूनच मी इथे तिला थांबवलंय. तर इकडे लगेच रमा ही अथर्वाला टॉर्चर करते. तर लगेच अथर्व सांगतो की हो मी रूममध्ये गेलो होतो, पण मी तिच्यावर कोणतीच जबरदस्ती नाही केली, कारण माझ्या बॉडीमध्ये तिच्यासाठी कोणचीही फिलिंग नाही आहे, समजलं ना? तर इकडे लगेच रमा सांगते की आता म्हणूनच ना मला पोलीस कंप्लेंट करायची, कारण तो एक गुन्हा झालेला आहे. तर ते ऐकून इकडे अथर्व हा घाबरतो. तर लगेच इकडे आयाजी सांगतात की असं कसं होईल, कारण तिने आधीच अक्षयवर तसा प्लॅन केला होता, आता तिनेच तसं अथर्वने केलं असेल. तर ते ऐकूनच इकडे लगेच रेवा ही आयाजीकडे जाते आणि बोलते की तुम्ही प्लीज शेवटचा विश्वास दाखवा, कारण मी जे काही बोलते ते खरं आहे, अथर्वाने खरंच जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. तर इकडे लगेच आयाजी बोलते की म्हणजे तुम्हाला खोटं पाडते का? तर रमा सांगते की असं नाही आहे, पण लगेच तेवढ्यातच तिथे सीमा येते आणि ती बोलते की बास झालं रमा, तू चल. तर रमा ही नसती जात. तर इकडे लगेच आयाजी ही रेवाला सांगते की तू आता किती इथं डाळ पकवली ना तरी ती शिजणार नाही आहे, कारण आता आम्ही तुझा विश्वासच नाही ठेवणार, म्हणून तू इथनं निघून गेलेलीच बरी आणि परत तोंडही नको दा. तर लगेच सीमा ही रेमा रवा रमाला तिथनं निघून जाते, घेऊन जाते. तर इकडे लगेच रमा जात जात बोलते मी येऊस तर रेवा तू कुठेही जाऊ नको. तर इकडे रमा ही सीमा आणि रमा हे आतमध्ये येतात. तर सीमा सांगते काय करते रमा तू, हे तुला नाही समजत का तिने कशी वागली, ती किती त्रास दिलाय, अगं तू सगळं विसरली का? ती खूप क्रूड मुलगी आहे आणि ना ती आता काही केलं ना तर ती तुझा जीव पण घेण्याला ना तयार आहे, मागे पुढं बिलकुल बघणार नाही आहे, तू तिच्यावर काही विश्वास ठेवू नको. तर लगेच इकडे ते ऐकून रमा सांगते की मी तिला माफ नाहीच करणार, कारण मलाही माहिती तिने आधी काही केलं आहे, पण मला फक्त एवढं बोलायचं आहे जिच्यासोबत ते काही झालं आहे ते सगळं चुकीचं आहे आणि जे काही अथर्वाने केलं आहे तो एक गुन्हा आहे, म्हणून गुन्ह्याला कधी माफी नसती. तर लगेच इकडे रमा सांगते की नैनासोबत झालं होतं त्यावेळेस पण तुम्ही माझ्यासोबतच होता ना. तर लगेच सीमा सांगते की हो, पण ती यांच्या आड बळी पडली होती ना. तर लगेच रमा सांगते की मग तशीच इकडे रेवा ही अथर्वच्या बळी पडली. तर ते ऐकून इकडे सीमाला धक्का बसतो. तर इकडे लगेच रमा सांगते की मलाही माहिती आहे की मी कधीतरी चुकीची असते, कारण कधीच कोणीच खरं नसतं, म्हणून माझी पण कधीतरी चूक झाली होती. कधी कधी पुढच्यालाही वाईट वाटतं, पण ह्या गोष्टीत मी बरोबर आहे, माझी चूक नाही आहे असं मला वाटतंय आता. म्हणूनच मी विचार केला आहे आता की मी रेवाला सपोर्ट करणार, मी तिच्या मागे उभा राहणार खंबीरपणे. तर लगेच ते ऐकून इकडे सीमाला धक्का बसतो. तर लगेच रमा सांगते की आता किती वेळ आपण अजून सहन करायचं, काही पुरुषांना असं वाटतं की आपण त्यांच्या पायाखालची धूळ आहे. मी असंही नाही म्हणत की सगळेच पुरुष एकसारखे नसतात, पण त्या दिवशी नैना होती, आज रेवा आहे, तर उद्या दुसरी मुलगी असेल आणि त्यांना वाचवण्यासाठी कोण आहेत, आपणच आहोत ना. तर इकडे ते बोलूनच इकडे सीमाला धक्का बसतो. तर इकडे पंकज हा शशिकांतकडे येतो. लगेच पंकज सांगतो की कसं वाटलं, बरे आहेत ना मुकादम तुम्ही, कारण काल चांगले बोलणे खाऊन तुम्ही मस्त झालात वाटतं. तर लगेच इकडे चिडचिड करत आणि रागवतच इकडे शशिकांत हा त्याच्या दाढीला हात लावतो आणि ती दाढी ओढण्याचा प्रयत्न करतो, पण इकडे पंकज हा त्याला हात लावलेला असतो. तर लगेच शशिकांत सांगतो की काय रे बंधू बाबा, तू मला फसवतोय काय, तू दुसऱ्यांच्या शिव्या मला खायला लावतोय का? तर लगेच ते ऐकून इकडे पंकज हा कोमात जातो. तर इकडे रेवा ही रमा ही आजीला सीमाला हे सांगत असते की इकडे लगेच तेवढा तिथे अक्षय येतो आणि तिथं लगेच आल्या आल्या तिचा हात जोराने पकडतो आणि बोलतो की तू रेवाच्या मागं उभा नाही राहणार, तू तिला सपोर्ट नाही करणार बिलकुल. तर ते बघून इकडे सीमाला धक्का बसतो. तर ती लगेच इकडे लगेच अथर्व हा मनातल्या मनात विचार करतो की वा रमा, तू मस्त डाव खेळली, जे मला करायचं होतं तेच तू करून घेते आणि म्हणून मला काहीच करायची गरज नसते. पण ते म्हणतात ना, कावळा बसायला आणि फांदी मोडायला काही वेळ नाही लागत, तसंच आहे. वा रमा, मस्त खेळलीस तू आत्ता. तर इकडे लगेच सीमा ही अथर्व अक्षयला थांबवते म्हणे बोलते की काय करतोय ती, तिला दुखेल ते. तर ते बघूनच इकडे रमा ही घाबरलेली असते. तर इकडे रमा ही बाहेर येऊन इकडे लगेच रमा ही अक्षयला सांगते की आता तुम्ही जर अथर्वसारख्या माणसाला सपोर्ट करणार असाल तर मी तुमच्यासोबत नाही आहे. म्हणूनच इकडे रमा ही लगेच हॉलमध्ये येते आणि बोलते की चल र चल रेवा, आपण आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊया. तर लगेच इकडे रमा आणि रेवा हे घराच्या बाहेर निघतात. तर लगेच त्यांच्या मागे इकडे आयाजी जाते. तर लगेच इकडे चिडचिड करत आणि घाबरतच अथर्व हा जोरात जोरात ओरडत अक्षयला सांगतो की तू थांबव ना त्या रमाला, काय करते ती समजतंय का, ती पोलीस स्टेशनमध्ये चालली अरे. तर लगेच इकडे त्याचा आवाज आणि त्याचा तो पोशाख बघून इकडे अक्षय हा सांगतो की तू काही नाही केलंय तर तू काय एवढा घाबरतोय. तर लगेच ते ऐकून इकडे अथर्व सांगतो की मी नाही घाबरते, पण मी जे काही केलं तुला असं वाटतंय का. तर लगेच इकडे अक्षय हा विचारात पडतो. तर इकडे लगेच आयाजी ही रमाला थांबवते का. खरंच मित्रांनो, तुम्हाला असं वाटतंय की रेवाला परत कमे घरात घेतील ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.